आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
क्रांतिज्योती सावित्रीची लेक निर्भीड पत्रकार श्रीमती निताताई पाटील यांना रौप्य महोत्सवी जन्मस्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्याचे बहुजन शोषित पीडितांचे न्यायिक खंबीर नेतृत्व आपल्या परखड व अभ्यासू निर्भीड लेखणीतून यूट्यूब मीडियाद्वारे जनमानसांचा आवाज शासन दरबार मांडून त्यांना न्यायिक आधार देणाऱ्या, भारतीय संवैधानिक विचारांचा वारसा जपत अनेक संकटावर मात करीत परिस्थिती कितीही बिकट असू द्या, सतत सुहास्य मुद्रेने सदैव जनतेसोबत असणाऱ्या, आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक संकटातून संघर्ष करीत मार्ग काढणाऱ्या संघर्ष नायिका, आपली फॅशन डिझायनरची कला जनमानसात पोहोचवून महिलांमध्ये लोकप्रियता मिळवून लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता जोपासत प्रथम सिटी न्यूज फाउंडेशनचे जनसामान्यांचा प्रहार न्यूजच्या माध्यमातून घराघरात पोचलेल्या स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा, उच्च विद्याभूषित, सुस्वभावी, कर्तबगार मुलांच्या माता, लेखन सावित्री श्रीमती निताताई पाटील यांच्या रौप्य महोत्सवी जन्मस्वातंत्र्य दिनाच्या प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरे सर परिवार तसेच तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, कार्यकारी संपादक युनुसजी बागवान, प्रतिनिधी महेशजी मोहिते, पश्चिम महाराष्ट्राचे पत्रकार महेशजी वैद्य, मिरज वार्ताचे संपादकीय पत्रकार संघाबरोबर सर्व दैनिक, साप्ताहिक, इलेक्ट्रोमीडिया, यूट्यूब चॅनेल संपादक, पत्रकार, तांत्रिक, यांत्रिक कर्मचारी, वितरक यांच्या वतीने मनापासून हार्दिक शुभेच्छा. Tiranga news maharashtra.